नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती उदगीर या ठिकाणी 3350 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,383 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,941 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 3600 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,095 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,395 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी 29 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,190 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 715 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,050 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम, जिल्हा लातूर या ठिकाणी 330 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 10,200 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर.